तर चला सगळ्यांना सर्वात आधी गुड मॉर्निंग. तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर सगळे तुम्हाला गुड मॉर्निंग करता येते. तर चला आम्ही आलेलो आहे नाश्त्याला. बघा नाश्त्याला आहे आज इडली सांबर. तर आता आम्ही नाश्ता करून पद्मावतीचं दर्शनाला जाणार आहे. तिथून पुढं आम्ही केरळ पूर्ण फिरणार आहे बघा. तर तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओला आणि जे कोणी नवीन आलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला मी दाखवते तुम्हाला दिवसभरचं आपलं सगळं काही. तर चला मग आता आम्ही नाश्ता करून घेतो, तुम्ही पण या नाश्ता करायला. तर चला, तर आम्ही आता बसलेलो आहे बसमध्ये आणि
इकडं फुल एन्जॉय चाललेला आहे बसमध्ये. तर सगळ्यांचा डान्स चालू झालेला आहे इकडं बघा. इकडे सगळे फुल एन्जॉय करीत आहे बघा इकडं, कारण सगळे आता फ्री आहे. लेडीज कसं आहे दहा दिवस फ्रीमध्ये.
बघा आम्ही पहिल्यांदा साईबाबाचं दर्शन घ्यायला आलो इकडं. म्हणजे आपल्या तिकडं शिर्डीला साईबाबा आहे असं काही नाही, तर इकडं पण साईबाबांचं काय म्हणतात ना ठाणं आहे. तर बघा पहिलं आम्ही इथं दर्शनाला आलेलो आहे. खूप छान मस्त वातावरण आहे इकडं बघा. चला ग, बघा खूप छान असं साईबाबांचं आहे.
तर इथं आम्ही फोटो पण काढला बघा.
तर चला, तर मागं एवढी सगळी लाईन लागलेली बघा. तर चला
आणि तुम्हाला सांगतो कसे वाटले आमचं मंदिर.
हा, आणि तुम्हाला पण दाखवतो तिथं जर शक्य असले मोबाईलला म्हणजे अलाउड असला तर मी तुम्हाला तिथलं पण दाखवते. तर चला मग.
तर बघा कन्याकुमारीमधलं हे खूप मोठं मंदिर आहे. तर इथं इथल्या देवीचं नाव आहे सुचिद्रम. तर बघा खूप मोठं मंदिर आहे आणि खूप छान आहे इथलं.
किती मस्त छान एका लाईनीमध्ये समाया पण आहे इथं. आता कसं आहे तुम्हाला सगळं मला दाखवता नाही येणार कारण की इथं अलाउड नाही आहे मोबाईल, पण तरी पण तुम्हाला एवढं थोडं मी दाखवते बघा. खूप छान आहे, खूप मस्त आहे.
तर आता आम्ही कन्याकुमारीचं दर्शन घेऊन आम्ही आलेलो आहे केरळ बॅक वॉटरला. तर बघा आता आम्हाला जायचं आहे या होडीमधून. तर बघा
बघा, आता आम्ही बसलेलो आहे बोटीमध्ये. तर चला बघा, तुम्हाला पण दाखवते, खूप मज्जा येते. आणि बघा आम्ही सगळ्या जणी सात जणी आहेत. आता आमच्या ग्रुप मधल्या सगळ्या जणी नाहीये याच्यामध्ये, तर अं, बाकीच्या चला, कारण अं, आमच्या याच्यामध्ये सोळा बायका होत्या, त्याच्यामुळे सात सात त्या गेल्या, आम्ही दोघीच उरलोय, मी आणि वैसू. तर आम्ही दोघी एकमेकीला सोडणार नव्हतो, त्याच्यामुळं आम्ही दोघीच राहिलोय, पण आमच्या बरोबर ह्या आहेत. तर चला हाय करा सगळ्यांनी.
हाय.
तर बघा आपली टीम आहे पुढं आणि आम्ही दोघीच आहे माग. खूप छान वाटतं बघा.
तर बघा मधून असं पाणी आणि कडकून सगळे झाडं येतं. तर काही बोटी पण उभा केलेल्या आहेत. इकडून नारळाची झाडं पण आहे. खूप छान वाटतंय.
तर बघा हे पुढल्या बोट मध्ये आपलेच सगळे जणी आहेत.
वाल्या भैयाला म्हणलं भगाव भैया, हमें उनके पा उनके बोट के पास जाना है. तर उन्होंने बहुत जल्दी भगाया होडी.
माग नाही उभी आता. आय!
भैयानी बोट पळवली म्हणून आम्ही आमच्या टीम शेजारी आलो बघा इकडं.
तर बघा थोडं दूर असल्यामुळं लय स्पष्ट दिसत नाहीयेत. जवळ आलो. सगळीकडं खूप मस्त छान झाडी आहेत. आणि इथं एनाकोंडा पिक्चरचा शूटिंग झालेली आहे बघा त्या ठिकाणी. तर अं, तुम्ही पाहिलाच असल. तर आम्हाला पण आम्ही फुल एन्जॉय करीत आहे. तर बघा खूप छान वाटतंय. तुम्ही पण या कधीतरी केरळची ट्रिपला. बघा खूप छान आहे. तर बघा
ये कनाल का नाम A V M canal है। A V M canal, Ananta Victoria Marthanda Varma canal.
तर बघा ते आपल्याला माहिती पण सांगतायत, पण एवढं सगळं मी तुम्हाला नाही घेऊ शकत, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळं नाही दाखवणार, पण थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवते हे सगळं मी. खूप छान आहे. तर अं, केरळची काय म्हणतात ना आपली अं, हा ही ट्रिप खूप छान आहे. खूप त्याच्यात टाकू. मौसम है मस्ताना समझो.
तर इकडं बघा, सगळ्यांना रील्स बनवायच्या होत्या.
माझ्या ह्याच्यात येईन का पण ते? तुझ्या ह्याच्यात सोडावं लागेल लगेच, सेव्ह करायचा फक्त.
मी आता पूर्ण फिरून आलेलो आहे जागेवरती, आता उतरणारच आहे थोड्या वेळात. पण तुम्हाला सांगते, आता हे झाल्यावरती आम्ही जाणार आहोत नामा नाभा मंदिराकडे. तिथं आहे झोपलेला विष्णू, पण तिथं कोणालाच फोटो काढून देत नाहीये, त्याच्यामुळं तुम्हाला तिथलं काही दाखवता येणार नाही. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे तुमचे मला माझे नंतरचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
त्याच्यात एवढं क्लिअर नाही.